ओम योगगंगा या चॅनलमध्ये मी प्रमाणित योग शिक्षिका सौ Sarala Upadhyaya. आज आपण एक खूप छान विषय घेऊन आलो आहोत, ॲक्युप्रेशर. ॲक्युप्रेशर एक स्वतंत्र चिकित्सा पद्धती असं म्हटलेलं आहे. आपल्या हातामध्ये आणि आपल्या पायामध्ये आपले जे शरीराचे महत्त्वाचे जे केंद्रबिंदू आहेत ते आपले पूर्ण हातामध्ये आणि पायामध्ये आहे. मग आपण बघणार आहोत ही कधी करायची, कशी करायची, कोणत्या पद्धतीने ॲक्युप्रेशर पद्धती करायची आहे. तर आपण दिवसातून दोन वेळास ही पद्धती आपण करू शकतो ॲक्युप्रेशर. मग रिकाम्या पोटी करायची, कारण की जेवल्यानंतर जर आपण ॲक्युप्रेशर केलं तर पचनाच्या क्रियेमध्ये अडथळे येतील, म्हणून जेवल्यानंतर चार तासांनी. मग नेमकं ह्याच्याने काय होतं, उदाहरणार्थ समजा हा आपला पॉईंट आहे डोळ्याचा, डोळ्याचा ह्या डोळ्याचा ह्या हातामध्ये आणि ह्या डोळ्याचा ह्या हातामध्ये. आपण जेव्हा हे प्रेशर करतो त्या पॉईंट्सला, तर तिथे जे त्यांचे जे जंतू असतात ते ॲक्टिव्ह होतात आणि ते चांगले कार्य करायला लागतात शरीरामध्ये. त्याचा जो फायदा आहे ॲक्युप्रेशरचा, तर ही एक स्वतंत्र चिकित्सा पद्धती म्हणून बरेच जण हे करतात, वापरतात. तर आपण बघणार आहोत महत्त्वाचे जे केंद्रबिंदू आहे, आणि आज थोडे थोडे आपण केंद्रबिंदू असे बरेच माझे पुढे व्हिडिओ येणार आहेत. पुढे घर्षण क्रिया पण ती खूप छान प्रभावी क्रिया आहे, ते पण आपण बघणार आहोत. तर आपण जेवढे होऊ शकेल तेवढे आज आपण प्रयत्न करूया, त्याचे पॉईंट्स बघूया. आपल्या शरीरामध्ये जे महत्त्वाचे जे केंद्रबिंदू आहे ते बघत आहोत. आता ह्या दोन बोटामधला जो आहे हा डोळ्याचा पॉईंट आहे हा. तर ह्याचे पॉईंट्सचे हे येतात, ॲक्युप्रेशर पॉईंट्सचे उपकरण येतात, ते उपकरणाने खूप छान होतं. किंवा आपल्याकडे नसेल तर मग आपण असं अंगठ्याने पण प्रेशर देऊ शकतो. ह्या पद्धतीने असं प्रेशर आपण देऊ शकतो. अर्धा मिनिट ते एक मिनिट, जास्तीत जास्त दीड दोन मिनिटापर्यंत द्यायचं आहे आपल्याला. थोडंसं त्या दुखतं तिथे तर ते दुखू द्यायचं, ते सहन करायचं, परंतु तो प्रेशर द्यायचं आहे. पुन्हा ह्या दोन बोटामधला जो आहे तो कानाचा पॉईंट आहे, हा कानाचा आहे. पुन्हा जर इथे बघितला तर हा हार्टचा पॉईंट आहे. पुन्हा जेव्हा इथे बघितलं आपण हा थायरॉइडसाठी हा पॉईंट. या पद्धतीने आपल्याला आपण कपालभाती करता करता पण हे पॉईंट्स दाबू शकतो. किंवा मग हा जो पॉईंट्स आहे हा कमरेसाठी पॉईंट्स, हा कमरेचा पॉईंट्स आहे. पुन्हा हे जे पॉईंट्स आहेत हे वात रोगासाठी सांगितलेले आहे, वात रोगांसाठी हे पॉईंट्स आहे. ह्याच्यातले बारीक बारीक पॉईंट्स पण आपण पुढे बघणार आहोत. आणि हा जो मधला पॉईंट्स आहे, हा जो पॉईंट आहे हा किडनीचा पॉईंट सांगितलेला आहे. पुन्हा इथे जो आहे हा हा जो आहे मूळव्याधीसाठी सांगितलेला आहे. पाईल्स, भगंदर, फिशर हे जे आजार आहेत आपल्याला त्याच्यासाठी हे पॉईंट्स सांगितलेले आहेत..